आवाजावरूनच कळत असेल की ह्या एकदम कॅफेसारख्या फ्रेंच फ्राईज तयार झालेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे आणि हे फ्राईज बनवण्यासाठी कोणता बटाटा वापरायचा हे आपण पाहणार आहोत. त्याचसोबत हे फ्राईज साधारण 7 ते 8 महिने आपण कसे साठवून ठेवू शकतो तेही पाहणार आहोत. थंडीच्या दिवसात बाजारात जो बटाटा मिळतो त्याच बटाट्यापासून हे फ्राईज बनवले जातात. कॅफेमध्ये सुद्धा ह्याच थंडीत येणाऱ्या बटाट्यापासून भरपूर असे हे फ्राईज बनवून ठेवले जातात, कारण हा बटाटा वर्षातून एकदाच थंडीच्या सीझनमध्ये मिळतो. तर चला स्टेप बाय स्टेप या फ्रेंच फ्राईजची रेसिपी बनवूया. फ्राईज बनवण्यासाठी असे मोठे आणि लांबट आकाराचे बटाटे घ्यायचे, म्हणजे सेम कॅफे स्टाईल हे फ्राईज तयार होतात. तर तुम्ही ह्या बटाट्याची साल पाहू शकता, एकदम पातळ साल आहे. हे आत्ताच नवीन नवीन बाजारात येतात, थंडीच्या दिवसात नवीन पीक असतं, ह्याची साल पातळ असते. आपल्याला हाच बटाटा घ्यायचा आहे, जाड सालीचा बटाटा अजिबात घ्यायचा नाही. हा बटाटा नवीन असल्यामुळे ह्यात स्टार्चचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्यामुळे फ्राईज एकदम कॅफे स्टाईल क्रिस्पी तयार होतात. तर हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे सोलून घेऊया. साल पाहू शकता तुम्ही, एकदम पातळ आहे आणि हाच बटाटा वापरायचा आहे. दुसरा कोणताही बटाटा वापरलात तर कॅफेसारखे फ्राईज अजिबात तयार होणार नाहीत, ते क्रिस्पी होणार नाहीत. साधारण मी इथे 850 ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही पूर्ण 1 किलो घेतलेत तरी चालेल. इथे 1 किलोला फक्त 150 ग्रॅम कमी आहेत, तर इथे 850 ग्रॅम बटाटे मी घेतलेले आहेत. हे बटाटे मी अगोदर स्वच्छ धुतले आणि आता हे सोलून घेतलेले आहेत. सोलल्यानंतर मी पुन्हा हे बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यातच ठेवलेले आहेत. सर्वात अगोदर बटाट्याचा डोक्यावरचा भाग हलका हलका दोन्ही बाजूने कापून घेऊया. असं केल्यामुळे सगळे फ्राईज म्हणजे सगळ्या बटाट्याचे काप जे आहेत ते समान आकाराने कापले जातात, लहान मोठे होत नाहीत. आणि आता तुम्ही पाहू शकता असे मी आडवे काप करते, तर आपल्याला जाडसर असे हे काप करायचे आहेत. ते जास्त पातळही नको आणि खूप जास्त जाडसरही नको. व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला तेवढे जाडसर असे हे काप करून घ्यायचे आहेत. बटाट्याची ही स्लाइस पहा, जास्त जाडसुद्धा नाहीये आणि जास्त पातळसुद्धा नाहीये. आता ह्या बटाट्यांचे उभे काप करून घेऊया, म्हणजे जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. मध्यम आकाराचे हे उभे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ केले तर ते फ्राय झाल्यानंतर खूप जास्त कडक होतात, म्हणजे एकदम चिप्ससारखे ते कडक होऊन जातात, मग त्यात काही खाण्यासारखं राहतच नाही. आपल्याला फ्राईज आतून हलके मऊ हवेत आणि बाहेरून क्रिस्पी हवेत. आणि जर तुम्ही जास्त जाड कापलेत तर मग फ्राय व्हायला जास्त वेळ जातो, तर त्यामुळे एकदम मध्यम तुम्हाला दिसत असतील हे काप असे तुम्हाला करून घ्यायचे आहेत.
सगळे बटाटे मी असेच कापून घेणार आहे. हे फ्रोझन फ्राईज बनवण्यासाठी नेहमीच्या वापरातला बटाटा जर तुम्ही वापरलात तर हे फ्राईज तळल्यानंतर जराही कॅफेसारखे होत नाहीत, ते मऊच राहतात, क्रिस्पी होत नाहीत. पण हा थंडीच्या दिवसात येणारा पातळ सालीचा नवीन बटाटा जर तुम्ही घेतलात तर तुम्ही हे फ्राईज बनवून वर्षभर टिकवून ठेवू शकता आणि हवे तेव्हा खाऊ शकता. सगळ्या बटाट्याचे मी इथे काप करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये तुम्ही पाहू शकता बटाट्यामधला स्टार्च आहे ते पूर्ण निघून जाण्यासाठी हे बटाट्याचे काप आपल्याला 4 ते 5 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, स्टार्च जे आपण पहिला पाण्यामध्ये ठेवलेलं, जोपर्यंत आपल्याला हे पाणी पूर्णपणे ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाट्याचे काप स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. थंडीच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये आलेल्या या नवीन बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे हे बटाटे फ्राईजसाठी निवडले जातात आणि फ्राईज बनवताना हेच बटाटे असतील तर ते परफेक्ट कॅफेसारखे तयार होतात. आणि हा बटाटा पूर्ण वर्षभर उपलब्ध नसल्यामुळे कॅफेमध्ये ह्याच सीझनला भरपूर प्रमाणात फ्रोझन फ्राईज तयार करून ठेवले जातात, म्हणजे ते वर्षभर टिकतात. पाणी पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये 15 मिनिटसाठी बटाट्याचे काप मी असेच ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवून देऊया. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी भरपूर असं पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. त्यात साधारण 1.5 चमचा मीठ घातले आणि झाकण देऊन या पाण्याला आता उकळी काढून घेऊया. 850 ग्रॅम बटाट्यांसाठी इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. जर 1 किलो बटाटे घेतलेत तर 2 चमचे इथे मीठ घाला. पाण्याला चांगली मोठी उकळी आली की गॅस आपल्याला जास्तच ठेवायचे आहे. पाण्यात आपण जे बटाट्याचे काप ठेवलेले आहेत ते निथळून आपल्याला या गरम पाण्यामध्ये घालायचे. साध्या पाण्यामधून आपण हे गरम पाण्यात काप घातल्यामुळे पाण्याची उकळी पूर्णपणे कमी होते, म्हणजे या पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, तर त्यामुळे आपल्याला गॅस थोडी जास्तच ठेवायची. त्यानंतर मी इथे 1.5 चमचा व्हिनेगर घालते. व्हिनेगर घातल्यामुळे छान हॉटेलसारखी ह्या फ्रेंच फ्राईजला चव येते. हे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरीही चालेल. आता या पाण्याला एक उकळी काढून घेऊया. काही वेळानंतर पाहू शकता पाण्याला छान आता ही उकळी आलेली आहे. आता गॅस मीडियम करायची आणि फक्त 2 मिनिटसाठी हे बटाट्याचे काप आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. फक्त अधूनमधून हलक्या हाताने हलवून घ्यायचे. 2 मिनिट झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक काप तोडून दाखवते. हे पहा, लगेच हा बटाट्याचा तुकडा झालेला आहे, म्हणजे साधारण 70% हा बटाटा शिजलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायची आणि पटापट एका चाळणीमध्ये हा बटाटा काढून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे गरम पाणी असेल ते पटापट निथळून जाईल.
फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे की पाण्याला एक मोठी उकळी आली की त्यात बटाटा घालायचा आणि पुन्हा पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे त्याला पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आणि मग उकळी आल्यानंतर फक्त 2 मिनिटसाठीच आपल्याला मीडियम गॅसवर हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही आहे. आणि त्यानंतर पटापट एका चाळणीमध्ये हा बटाटा चाळून घ्यायचा, म्हणजे त्या जास्त वेळ गरम पाण्यात राहता कामा नये, नाहीतर मग बटाटा ओव्हरकुक होऊ शकतं. आता एका स्वच्छ टॉवेलवर मी हा बटाटा पसरवून घेतला. एखाद्या सुती कपड्यावर सुद्धा हे बटाट्याचे काप तुम्ही पसरवून घेऊ शकता. कोणताही एखादा सुती कपडा घ्यायचा किंवा मग एखादं नॅपकिन घ्यायचं स्वच्छ आणि बटाटे वरवरून हलके कोरडे करून घ्यायचे. कपड्याच्या मदतीने मी सगळे बटाटे कोरडे करून घेतलेले आहेत. आता जे एकावर एक बटाट्याचे काप दिसत आहेत ते मी असे हलके वेगळे करून घेणार आहे आणि साधारण अर्धा तासासाठी तरी थंड करून घेणार आहे. 20 मिनिट नंतर हे सगळे बटाट्याचे काप मस्त थंड झालेले आहेत. बटाटा लगेच तुटला जातोय पण एकदम ओव्हरकुक झालेला नाहीये. आता हे बटाट्याचे काप एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर एअरटाईट कंटेनर असेल तर त्यात तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथे एक बाउल घेतलंय, त्यात हे बटाट्याचे काप मी काढून घेते. आता झाकण देऊन साधारण 1 तासासाठी हे फ्रीजरमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे. जर तुम्हाला हे सर्व फ्राईज एकाच वेळी सगळे लगेच फ्राय करायचे असतील तर डीप फ्रीजरमध्ये अगोदर तुम्हाला 1 तास तरी ठेवून द्यायचे. 1 तासानंतर आपण काढून पाहूया. 1 तासापेक्षा जास्त वेळ गेलेला आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 तास मी डीप फ्रीजरमध्ये हे ठेवून दिलेलं आणि पाहू शकता आता एकदम थंडगार हे झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस पाहूया. आता आपल्याला फ्रोझन फ्राईज तयार करायचे आहेत, म्हणजेच 7 ते 8 महिन्यासाठी हे बटाट्याचे काप कसे टिकवावे त्यासाठी काय करावे हे पुढे पाहूया. तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळे बटाट्याचे काप मी काढून घेतलेले आहेत. त्यात मी साधारण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. अगोदर मी एकच चमचा घातलाय. एकदम हलक्या हाताने आपल्याला असं वर खाली करून हे कॉर्नफ्लॉवर सगळ्या बटाट्याच्या कापला लावून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी 1 चमचा घातलाय. पूर्ण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे आणि एकदम हलक्या हातानेच मिक्स करायचे, नाहीतर हे बटाट्याचे काप तुटू शकतात. आता मी एक झिपलॉक बॅग घेतलेली आहे. अशी बॅग घ्यायची किंवा एअरटाईट कंटेनर असेल तुमच्याकडे एखादं काचेचं तर तेही चालेल. आता आपल्याला हे बटाट्याचे काप 7 ते 8 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवायचे. त्यासाठी या बॅगमध्ये हे बटाट्याचे काप मी भरून घेतले आणि इथे पॅक करून घेतले. कुठेही गॅप नसायला हवी, जराही हवा लागायला नकोय. पूर्ण पॅक असं ही बॅग मी बंद करून घेतली. हे पहा, आता ही बॅग तुम्हाला डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही हे बटाट्याचे काप काढून फ्राय करू शकता आणि फ्रेंच फ्राईज लगेच झटपट तयार होतील.
फक्त डीप फ्रीझरमधून बाहेर काढायचं नाही, जेव्हा तुम्हाला फ्राय करायचे असेल तेव्हाच बाहेर काढायचे. हे बटाट्याचे काप तुम्ही 7 ते 8 महिन्यासाठी डीप फ्रीझरमध्ये साठवून ठेवू शकता. काही फ्राईज मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे मी तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, कारण आपण फ्रीझरमधून काढल्यानंतर हे फ्राईज म्हणजे हे बटाट्याचे काप खूप थंड असतात, त्यामुळे आपल्याला एकदम कडकडीत तेल गरम करून घ्यायचे. आणि ह्या तेलामध्ये मी हे बटाट्याचे काप घातले. सुरुवातीला गॅस आपल्याला एखाद मिनिट तरी जास्तच ठेवायचे. साधारण 2 ते 3 मिनिट नंतर हे काप पाहू शकता तुम्ही फ्राय झालेले आहेत, म्हणजे हलके बुडबुडे कमी झालेले आहेत. यावेळेसच आपल्याला हे काप काढून घ्यायचे आहेत. आता हे पूर्णपणे तयार झालेले नाही आहेत. साधारण मी इथे 70% हे फ्राय करून घेतलेले आहेत. बाकीचे कापसुद्धा मी 70% फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी हे फ्राय झालेले टिश्यू पेपरवर काढून घेते आणि आता उरलेले आहेत ते सुद्धा फ्राय करून घेते. सुरुवातीला ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे गॅस थोडी एखाद मिनिट जास्तच ठेवायची आणि नंतर मीडियम गॅसवर बाकीचा वेळ तळून घ्यायचे. तर आता हे सुद्धा मी 70% हे फ्राय करून घेतलेत. आता मला जेवढे फ्राईज हवेत तेवढे मी तळून घेतलेले आहेत. पुन्हा हे तेल मी एकदम कडकडीत गरम करून घेतलं आहे. ह्या तेलामध्ये जे आपण 70% फ्राय करून घेतलेले फ्राईज होते ते पुन्हा घालायचे सगळे आणि साधारण 2 मिनिटसाठी मीडियम गॅसवर पुन्हा फ्राय करून घ्यायचे. म्हणजे हे वरून एकदम मस्त क्रिस्पी तयार होतील आणि आतून हलके मऊसूद राहतील. 2 मिनिट झालेले आहेत आणि तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती क्रिस्पी हे झालेले आहेत आणि चवीला सुद्धा सेम कॅफेसारखेच होतात. फ्राईज गरम गरम असतानाच वरून मी थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आता असं हे मिक्स करून घेऊया. गरम गरम असताना मीठ याच्यावर पटकन व्यवस्थित लागतं. एक तुम्हाला तोडून दाखवते किती क्रिस्पी झालेलं आहे. आहेत की नाही कॅफेसारखे फ्राईज? तर लहान मुलांना सुद्धा तुम्ही असे घरी बनवून देऊ शकता. थंडीचा सीझन असल्यामुळे पातळ सालीचे म्हणजेच हे नवीन बटाटे बाजारात भरपूर उपलब्ध आहेत, तर नक्कीच आणा आणि हे 6 ते 7 महिने टिकणारे म्हणजे फ्रोझन फ्राईज नक्कीच तयार करून पहा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.